जास्त भेटतं का?
Welcome guys, आम्ही आलेलो आहे आज मऊ काढायला. हे कोण आहेत बघा, ओमकार यादव.
ऊन येते
इथं काय आमच्या बरंच असत.
तिकडून, कुठं डोळे ऊन येते तिकडून.
कुठे येऊ दे की, हमको कुछ नहीं फरक पडता. दर आहे आपली तू कॅमेरा
हे अरे इथं पेटवायला काय आहे का याला?
तर केते इथे तिथं पिटून जाईन ती सगळंच.
नाही.
गबस ना शिर्डी. जर तू आमचा व्हिडिओ काढ. हाय माझ्या खिशात आहे सगळं.
पेटवलं ते.
आम्ही तिघं दिसलं पाहिजे. कॅमेरामॅन आई काय पेटावतो ना
तुला फक्त खांड पेटवायचंय ना?
काय सकाळ पेटून आधी मग हे जेवण करू.
आधी खांड दुखलं पाहिजे रे, नको दिसू दे. ते त्याच्यावर काहीतरी आणता किती गबाळ केतेने बी आणले सरमाड
ते इथंच पहिलं सार म्हणून
गावात आण तिथले. हळू बोला, तिथं वाटेकरी जर आलं ना हे केलं हाय. कसं म्हणजे कसं काढतात तसं काढणार.
काकड्या वाहत आहे, बाहेर काकड्या तोडत आहे.
तिकडे जायचं नाही, इथलं चाललंय ना आपले.
तिकडे जाऊन लढायचं.
त्यांचं काय करायचं आपल्याला. जरी
लोकांनी घ्यायचं ना काकडीच्या वर कसला प्लॅट आहे.
प्लॉट फ्लॅट नाही
हे ते ठेव की त्याच्यावर, त्याच्या पेटल वय दवा ती
त्याच्यावर राहू दे की.
पेटेल ना असं
नारळ शेंड्या नाही पाहत,
नारळाचं शेंडे
त्याने पण जास्त जोर होतो ना.
आत्ताच घाम यायला लागलाय.
तिला नाही पाहत आकाश. बांध वाकडी ओढलं असतं खाली.
तुझ्या बापाने तसं काढतात मग.
चढाईल का त्याच्यावर?
वर ये बघा आवलात.
बोरी कुठं करता येतं?
चढायच लागणार आहे त्याच्यावर.
अरे येते बोरीवलेलं एक्सपिरियन्स आहे मोह काढायचा.
बिना चढता कसं काढशील?
सगळी बोरीवच मोह असते तिथे.
आपण कधी काढलं होतं मागच्या वेळेस?
हम्म.
दोन वर्ष झाले असतील त्याला कधीच.
मग
दोन वर्ष होऊन गेले असतील.
दोन वर्षात नाही आज योग आलाय, ती बी मऊ गावलंय म्हणून.
दोन वर्ष होऊन गेले कधीच.
हा
आणि तू ते काय तुला
तर ते पेटते की
माझं लग्न बी झालं नसेल तवा.
नव्हतं बस झालं की एवढं पेटवायचे होय, थोडं असलं तरी.
लग्नाला झाले मला दोन वर्ष म्हणलं बघ कधी काढलं होतं आपण.
आता मग पण नाही जास्त.
कुठलं काढलं होतं ना? विहिरी बसले काढलं होतं ना काहीतरी
तिथं दगडात मला त्या दिवशी बघितलं का तिथं त्या धाऱ्यापाशी बघितलं का?
हम्म हा कुठले तिथं दगडातलं बी बघाय पाहिजे.
ते म्हणलं तिथं माझ्या दगडात माझ्या ते बघू दगडात तिथं असं मग तिथं
आहे का मग?
किती मग अशा शिरत्या अशा त्याला मी दाखवलेलं आम्ही मिरची कुठं.
लय मासे आहेत अरे तिथं. दुसरं एक ते एक काढू.
मी म्हणले कसल्या माश्या कसल्या त्या नाही काय काकडी नाही गोळ करते.
दगडातलं लय चवीला लागतं.
किती माझ चाललंय तर सांग ना, त्यात काय आपण करतोय ती.
काय आपण खातात दारू काय करायचं?
काय खाण्याचे दारू करत.
दारू कशाला करायची?
तिथं कशाला गेलाय?
करतो पण
माईक इथंय.
तो माईक चालू आहे का पण?
मग कशाला केलाय?
धर ये धर.
ते दोन्ही चालू आहेत बा.
तू राहू दे, तुझा राहू दे. आम्ही काय सारखा तू असं चालाय बस नाही होईल.
लय नाही.
ती इजवा. चला गाईत जातो. चला चला, मेन हत्यार घे, नाही तर पिटू दे काय ते गंजे होई तवा.
ए ते पेटायचं नाही ना. गण नाही पण बुरळ सगळं इकडून.
खाली नाही जायचं इथं.
हाय चला हे हळूच.
गपचूप मऊ काढायला लागतंय,
<laughs> वाटेकरी वाटेकरी लय येतात.
नाहीतर वाटेकरी आलं ना राखीत होतो मऊ.
एक एक
म्हणजे एकतर ती दुर्मिळ गोष्ट आहे लय.
एक एक टिपकाच मिळेल मग ते आले.
एक टिपका जाईल वाट्याला, त्याच्यामुळं गपचूप.
पुण्या माणूस आणला मग.
पुण्याहून
काढायला खायला
ते पुण्या माणूस
माणूस आणलाय मऊ काढाय, पुण्याहून
खायला. <laughs>
खायला नाही, काढाय काढायला तुला चांगला अनुभव.
आणलाय. त्या धरा आता हे वर द्यायचं हे मला काय रे?
मग कधी घेऊन जाणार?
दे ना
कसा काढतो ते पण
उठावतो. हा मग कशासाठी दिले तुला?
दाखव.
दिसणार नाही डोळ्याला नीट दिसणार ते.
दहा मिनिटात मऊ काढायचं असं म्हणाय पच्याच्या ह्याच्यात.
सॅमसंगचा घे ना, एस ट्वेंटी थ्री घे ना मोबाईल.
हा नाही नाही कॅमेरा घ्यायचा.
डी एस एल आर घ्या बाई, नॉर्मल नको घेऊ त्या सांग.
केत्यार इथं ये खाली, तिथं कुठं इथं ये की
इकडे येऊन आमचा हनुमान करतो का?
टावेल दे <laughs> मला.
हनुमान होतोय तवा तुझा.
काय विषय नाही.
अरे इथं ये की.
तू चढ.
अरे बेथरेस का काय तू? इथं ये.
अरे तू दिसतोय बरोबर, तू चढ रे.
केत्याचा लयच बसाडा आवाज आहे मोठा. हा
ए डोळ्यांना दिसणार ते दिसते जाऊ.
अरे ती द्यायचं कोण?
झूम कर की.
ती फुका ये की पाच्या. केत्या जवळ आहे की काय चावतंय वे लगेच. हे आणलाय आम्ही बिथरा ससा फुकपाच्या वायस ती.
थांबकी लगेच कुठे मला जागा करू दे ना परफेक्ट. वर बघू नका, डोळ्यात जाईन. हा कसली?
हम्म
हा आयला बुटा नाही पाहिजे होत, हे आलोय घालून सगळा खेळ व्हायचा. गाईज कसा विषय, लय आधी जागा करायला लागते इथली.
बोरेल आहे ना,
खाली कंटिन्यू लागतं बरोबर आला.
खालच्या खाली असलं तर एका सेकंदात काढून पळून गेलो असतो, पण काय हा हा
एवढ्या दुरा बागल करा रे, नाही तर भाई बोगल्या का तोंड.
नाही मी दिसतोय ना काय त्या,
ओके तू दिसतोय ना?
दिसलंच पाहिजे, नाही तर तुला मग बटकावला.
नाही, हे कॅमेरा तुझ्याकडे धरला.
चांगलं आहे मोठा.
हा
ए हालू नको ए भाई त्याला लय.
काय होत नाही, तर काढायचीच त्याला.
माशांचा आवाज कुठे येतो एवढा?
हा
मावाची काय ही माशी मावाची आहे का?
इथं
हो मरकी आहे.
काय म्हणला पाहिजे,
माशी माशी होती खाली.
दुस माशा जरी चावल्या जागा केली म्हणजे वेळेस पळायला बरं असते.
अरे ते ह्या नाही बाय, स्मोक बॉम्ब नाही का मिळत तुझ्या?
तसले नाही बेत माशा,
होय काय घातले व्हायचा हल्ला.
त्यांना हेच लागतो कडू दूर. पच्या दे आता वरच
अजून दाखव ना मोकळी.
बासकी
आता इथं तिथे अजून
नाही लागत आता केते. दे दे उठलं
कशाला उठावलं लगेच?
दे. अरे काय मग करते बे. आता गाई झालेला आहे असा क्षण ही कापून टाकतो दिसेल म्हणजे मी.
ती शेल पण ती घुसल <laughs> घुसल्या होय स्टंट.
नाही नाही
याच पहिले पहिले करू इकडं तोंड.
आम्ही पडत नसतं कसा का
दुरफुक दुरफुक.
नाही होत काय. माशांचा झालेला आहे कार्यक्रम.
बोलल्या का?
बोलल्या. माशा करणार आहेत अतिक्रमण माझ्यावर बघ. चालू झालंय त्यांचं.
फुक ना दूर, फुक ना, फुक.
हम्म
हम्म.
तुम्ही का केला खाली घेते?
तुम्ही आता हे काढतो ना.
तुम्ही काही भित्रीच.
भित्री वय तुझ्याकडे आहे दूर, आमच्याकडे काय
आमचं हनुमान
गाला जाऊ त्याला बन पाव. हा ना, त्याला नाही जायचं काम.
मधाचा तर पहिला घास खाल्ला मीच. ए जवळ ये पचा, चल.
ए माशा उठल्यात मला घे जवळ चावायला.
नाही चावत ये. पच्या.
आलो ना.
चावक नाही ये.
असं करून मिशन सक्सेसफुल झालं.
मिशन झालेलं आहे सक्सेसफुल. कसं काय आहे दणका.
ए घे भाव्या.
धरा धरा धरा. हा गाईज बघू शकता हे जबाकेमध्ये.
आणि दे इकडे.
घ्या घ्या मित्रांनो घ्या. चला चला चला. कस काय? ए यार भांडू मी दिसू द्या.
थांब.
हे आमचं कष्ट होत आणि हे त्याचं फळ.
तोड फांद्या तोड त्याच्या.
चावले चावले.
बस.
मम्मी बशी या. पहिल्यांदा आईला मग आपण खायचं.
मस्त खाल्लंस की वरती पहिला गोड घेतलायस.
अयो ह्याच्यात कस काय?
लय कांदायचं
ए पळा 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 पचा पळ की पळ की.
पाळा येणार चिकन गुन्ह्यामुळे.
हा
हा हा बोल की रे.
ते म्हण अरे थांबव थांबव आम्हाला दे.
इथं आकाश चिकडं आलंय, बोल की.
पळशील कशाला?
नाही नाही, परिचयाला जायचे अजून.
कमान कमान.
हो बोल की.
कशाला काय लागते?
ठीक आहे ठीक आहे,
हम्म
ठेवू का?
हा काय आहेत? चल सपराव नाही तर तू तू
हॅलो. हा
हातात
हा हा हा.
अरे ती फ्रंटचं कशाला चालू? हा
हे कुठं सफर जायचं का इथं थांबायचे?
कुठं
पाणी आहे का इथं?
आई सपराव का इथं? खायचे का तुला मग?
थांब इथं.
खायचे का? दर चल लवकर. अरे इथलं कुठं पडलं काय ते? इथलं
नाही पडलं.
अरे इथलं पडलं,
नाही ते आता चार जात आहे हातून निघाला आता ते.
इथलं पडलं.
हे बस इथं.
म्हणजेच पाहिजे का?
मग कुठं खातो आता?
बोल आता, चल चालू करून त्यांचं चालू कर.
आलेलं आहे असं काय म्हणते त्याला? हनी. हा आता तर हे हनी बनी खातो आम्ही. आमच्या मम्मीला पहिलं लय मध आवडते, सगळ्यात पहिल्यांदा लागतं तिला. हे खाकी तोंडात
घे.
ए खा ना तू, तू खा
टिपका घे एक.
हे कसा पडतोय, हे कसा पडतोय.
बिना चावता मग.
टिपका.
ते एका जागेवर
तरी आबाळामुळे चांगलं मध्ये दिसायला आबाळ.
हम्म हे घे बाब्या.
आता खातो आम्ही.
थांब ना, काढून आपण तिकडे गेलो डब्यात.
काय हा घे तुला वाईट
कसल्या डब्यात खा इथं.
घे ना तुम्हाला.
ताटली आहे सपराव.
घे तुला, जाऊ सापराव.
कुठं फोडू त्याला जर हातात फोडायला
ए, चांगले हा गोड.
एका का साईडने पड.
दर की होय सांडा जर
अरे मी कशाला, तुझं राहतात तू इकडून पड
असं जरा
माझा हात काय शाना नाही.
इथून. काय झाले खा.
ह्याचा नाही खराब ते.
बघितलं का काय वाटा कशी आला आमचा एक. बस वे चला. किती तुला ठेवायची औषधाला बघू बघू आता
आता नाही काढणार होय बस.
अजून आहे
आहे पण ती जमते का काय बघाय पाहिजे.
ते कशाला आहे?
हीच व्हायचं का आता?
हे जावलं की मी खांडते.
हम्म दुसरं खांड घेऊ चला. आता आम्ही जातो आता सपराव. अगदी सांडेल ती खाऊ मग जाऊ. कसे हवा हवाई तुझे देखा. टावेल गँग आहे आमची सगळी. संडे फंडे तो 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 वासा खाते.
हम्म
हा
आता ते मोठं झाड आपल्याला माझ्या
हा मग
कुठं होत ते पडलं खाली वर तिथंच येतो वर.
थोडं कुठे गेलं ते?
माझ्या वजनामुळे आता मी लय हे करत नाही, चिकन गुन्ह्यामुळं.
हम्म त्याला जाईल चिकन गुन्हे औषध असेल तर कमेंट करा. आयुर्वेदिक औषध
आहे ना रस्ते नाही पाला,
कसला
रस्ते मग पाला पण आहे, पण ते रोज खायला लागतो.
रस्ते पाला आहे ना.
ती काय तूप खाल्लं की रूप येत नाही.
बाळा, मी ते आयुर्वेदिक औषध पंधरा दिवस गेले तर अवघड फरक पडलाय बाई.
हा
ते पण तीन टाइम.
हम्म असा आकडा मिशीचा आकडा. आपलं शोकच लय वांगा आहेत मऊ काढणे. आपण विकत घेऊन कधीच खात नाही मध.
एकच असतो मिक्स गुळ.
हा पुण्यातल्याला माहिती आहे, आपण गावात असतो ते आपल्याला काय माहित नाही एवढे.
हा मी जणू काय विकत घेऊन खातो इथं सांगते असं पुण्यातल्याला माहिती. होय काय आलं
कोंबड्यांची झाली तारांबळ.
डाबान डाबान हे वाचशा डाबान पहिला.
हा हा ते सपरातच चला, तिथेच खाऊ. मध इटिंग फार्म हाऊस इंग्लिश मध्ये बोल रे बाई.
चला चला इथे खाऊ दे पहिलं.
थांबा ही थांबा, हिला मार चालू बाकर नाही ती केते आहे.
काय रे ए बाकरे
आता ताटली घेऊ आपण.
ताटलीत खाऊ या मध. ए आणि इकडे चल तरी मी पोते आणतो बसायला.
या या गावामध्ये बघ.
हे यार पलीकडे बसलो असतो तिकडे,
नाही इथंच बसू. पोत
इथं कुठं बसतो?
काय बसायचं
अरे पोत ही काय थांब की ही बघ.
विलेज नाही
अरे सुकुरासचं पोत आहे, बसा त्याच्यावर.
त्याला काय होते आपल्या
अजून एक आणतो मी. अहो सगळी सेवा असते इथं. कसं आहे हा?
मोबाईल सेट कर.
का कशाला सेट करायचं आहे? धरू की आपण. हा पचा तू ही खा, म्हणजे रात अंधारपणा येत नाही.
हम्म माझ्यावर तीक्ष्ण आहेत.
नाही नाही के तू खा नाही तर. कसं काय चाललंय बघितलं का मध?
खूप दिवसातून मग खातोय.
ही बघा मध. हा काय बी असू द्या हो, शेतीशिवाय मजा नाही.
बरोबर बोलला.
फोड ना पाहिजे सगळं त्यात, सगळं पाड,
काढलं पाहिजे सगळं ते.
सगळं पाड. जलने वालों को मैं और जला. <laughs>
नेवायची लई इच्छा होती,
नाही यावेळेला म्हणलेलं, म्हणला नाही मला नाही जमायचं, मग काय करणार?
त्याची लई इच्छा होती म्हणलं अरे
नाशिक तर नसते शेंडी
आगी मगच काढू आपण डायरेक्ट आता.
त्यासाठी मग जास्त दिवसात लागला आपल्याला.
हा
काय मला झालं ना
जोर नाही गंज पेटवायला लागेल. <laughs> त्याशिवाय
<laughs> गंज पिटून, गंज पिटून तरी राहते. गंज पिटून नाही आपल्यालाच पेटवायला लागेल.
एकदा शिर्डी बिर्डी सुजावली होती ना कोणाची तरी.
होय वाडीत लय चावलेलं, दोनदा उठलेलं, यात्रे दिवशी बी एकदा उठलेलं आपल्या. ते असं ही करून घे की ही साईड, ही साईड काढ आणि तोडून घे आणि खा, चाटून घे.
कुठली त्याला नाही काय राहिलं.
बघितलं का
खा मग आकाश खा ना
काय खायचेच आता? बघितलं का आता? शहद,
हम्म?
शहद म्हणतात ना,
हम्म. म्हणलं शेअर काय म्हणतोय
शहद.
तो पण
कार्यकर्ते. एक टास्क झाला आता कंप्लीट. <laughs> दुसरा टास्क अजून लय आहे, कठीण आहे तुला.
दुसरा दुसरा आगी मावा आहे.
आगी मामा, आगी मामाने आपल्याला काय
जगायचे ना.
<laughs>
आगी मावा काढू त्याला लई मत गाव.
भेटू दुसऱ्या माव काढताना, दुसरा माव काढताना. <laughs>